पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
गोवा बनावटीची साडेआठ लाखाची दारू जप्त. राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरजची कारवाई, तिघांना अटक. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, मिरज पंढरपूर रोडवर शिरढोण टोलनाक्याजवळ गोल गोवा बनावटीची अवैध वाहतूक करीत असलेला टेम्पो पकडून त्याची तपासणी केली असता साडेआठ लाखाचा मुद्देमाल सापडला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरज यांनी ही कारवाई केली असून या अवैध दारू प्रकरणी तिघांना अटक करण्यात आलेली आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, मिरज पंढरपूर रोडवर शिरढोण टोल नाक्याजवळ गोवा बनावटीची अवैध दारू वाहतूक करीत असलेले टोयोटो कंपनीचे एम एच शून्य तीन ए झेड अठ्ठावन्न छत्तीस या क्रमांकाचे चारचाकी वाहन जात असल्याची खबर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मिरज निरीक्षक दीपक सुपे यांना मिळाल्यानंतर त्यांनी आपल्या पथकामार्फत सापळा रचून चारचाकी वाहनाचा पाठलाग करून ते पकडले व गाडीची डिक्की तपासली असता गाडीमध्ये गोवा बनावटीची गोल्डन एज नावाच्या सातशे पन्नास मिलीच्या तीनशे अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या आढळून आल्या. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी गोवा बनावटीची ही दारू जप्त केली. त्याचबरोबर गाडीमध्ये असलेले हर्षद नागनाथ जाधव, गणेश अशोक जाधव, दोघे राहणार पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर या दोघांचा तिसरा साथीदार संदेश शिवाजी पवार, राहणार पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांच्या घराची झाडाझडती घेतली असता त्याच्या घरी गोवा बनावटीची दारू भरलेल्या रॉयल स्टॅग विस्की एकशे ऐंशी मिलीच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या या कारवाईत एकूण आठ लाख एकावन्न हजार सातशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ताब्यात घेतलेल्या तीनही आरोपी विरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम पासष्ट अ, ई, ड, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, नव्वद व एकशे अठ्ठ्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरच्या कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरजचे निरीक्षक दीपक सुपे यांच्यासह सहाय्यक दुय्यम निबंध दुय्यम निरीक्षक शरद केंगारे, इरफान शेख, जवान संतोष बिराजदार, स्वप्नील आटपाडकर, श्रीमती कविता सुपने आदींनी भाग घेतला होता. याबाबत अधिक तपास राज्य उत्पादन शुल्क विभाग मिरजचे निरीक्षक दीपक सुपे हे करीत आहेत. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.